सह्याद्री न्यूज नेटवर्क चॅनेलमध्ये आपले स्वागत आहे. पुरंदर व पुणे जिल्हा तसेच महाराष्ट्राच्या ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक करून सबस्क्राईब करा. राजकीय, कला, क्रीडा, साहित्य, शिक्षण, आरोग्य, सामाजिक, धार्मिक क्षेत्रातील ताज्या बातम्या पहा फक्त आपल्या सह्याद्री न्यूज नेटवर्कमध्ये.
नमस्कार, सह्याद्री न्यूज नेटवर्कमध्ये स्वागत आहे. आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या अनुषंगाने फुरसुंगी उरुळी नगर परिषद सार्वत्रिक निवडणूक 2025च्या माध्यमातून शिवसेना शिंदे गटाच्या प्रभाग क्रमांक 15च्या अधिकृत उमेदवार शारदामाई भैरू भाडळे आपल्याबरोबर आहेत. नामदार विजयबापू शिवतारे यांच्या माध्यमातून मार्गदर्शनाखाली काम करताना शिवसेनेच्या माध्यमातून कुठंतरी एक उरुळीचा एक महत्त्वाचा भाग मंतरवाडी असेल, गावठाण असेल, आदर्शनगर असेल, या ठिकाणी विविध विकास कामांचा ओढा माईंच्या माध्यमातून या ठिकाणी आलेला आहे आणि आपल्याबरोबर माई आहेत. माई नमस्कार.
नमस्कार.
तुम्ही फुरसुंगी उरुळी सार्वत्रिक निवडणुकीच्या अनुषंगाने शिवसेना शिंदे गटाच्या वतीने प्रभाग क्रमांक 15मध्ये तुम्ही उभे असून काय वाटतं तुम्हाला, ही जी निवडणूक आहे ती प्रथमच होती 9 वर्षांनी आणि कुठंतरी फुरसुंगीच्या किंवा उरुळीचा जो विकास कामांचा जो ओढा आहे पाठीमागच्या काळामध्ये नगरपालिका असता की नाही, ज्या तुम्हाला समस्या होत्या त्या समस्या काय होत्या तुम्हाला?
म्हणजे जो टॅक्स आमच्यावर लादला गेला होता, महानगरपालिकेने जो आमच्यावर 14 पटीने टॅक्स लादला गेला होता, तो टॅक्स म्हणजे सर्वसामान्य लोकांसाठी खूप म्हणजे त्रासदायक ठरला होता. त्याच्यामुळे काही जनता व शिवतारे बापू यांच्या मदतीने महानगरपालिकेमध्ये लढा देऊन शिवतारे बापूंनी व एकनाथ शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली तो टॅक्स कमी केला. त्याच्यामुळे बापूंचे आम्ही खूप आभारी आहोत.
दुसरा प्रश्न आहे, तुमच्या मंतरवाडी परिसरामध्ये कचऱ्याची मोठी समस्या पाठीमागील काही एक 15 ते 20 वर्षापूर्वी होती. खूप म्हणजे या ठिकाणी मोठं पोल्युशन आणि लोकांचं आजारपण असेल किंवा पाण्याचे जे नैसर्गिक स्रोत होते ते पाण्यामुळे खराब झाले होते. त्यानंतर तो लढा बापूंच्या माध्यमातून तुमच्या मंतरवाडी ग्रामस्थांच्या माध्यमातून उभा करून तुम्ही त्यावेळेस काय काय बापूंनी तुम्हाला सांगितलं आणि बापूंनी काय काय केलं?
कचरा डेपोच्या टायमाला म्हणजे सर्वसामान्य जनतेला इतका त्रास होत होता की आम्हाला घरामध्ये बसून साधं म्हणजे जेवण पण करता येत नव्हतं. माशांचं प्रदूषण खूप प्रमाणात होतं. वास हा दुर्गंध खूप मोठ्या प्रमाणावर सुटला होता. सर्व लोक एकदम म्हणजे असे त्रासले गेलेले होते. असं सर्व लोकांना वाटायचं की इथे राहू का नाही. त्यामुळे धडाडीने शिवतारे बापू हे समोर आले. त्यांनी जवळजवळ भरपूर म्हणजे बऱ्यापैकी सर्वांचे प्रश्न सोडवले. पाण्याच्या टँकरचा पण आम्हाला पाणी दूषित कचरा डेपोमुळे आमच्या सर्व भागातील उरुळी देवाची व मंतरवाडी या भागातील पाणी खराब झाले होते. ते शिवतारे बापूंनी महानगरपालिकेचे टँकर लावून आमच्या पाण्याच्या समस्या सोडवल्या.
तुमची जी फुरसुंगी उरुळी नगर परिषद जी पहिल्यांदा जी 16 गावं होती त्याच्यामध्ये ते नगरपालिकेचा जो शिक्का होता, त्यानंतर कुठेतरी बाबा ह्या 16 गावामधनं फुरसुंगी उरुळी ही गावं डेलिगेट बाजूला काढून त्याची एक पालिका करावी असं नियोजन बापूंच्या माध्यमातून तुमच्या माध्यमातून झालं. त्यानंतर तुम्ही काय केलं?
त्यानंतर आम्ही म्हणजे आम्हाला म्हणजे हा 14-25चा टॅक्स हा आम्हाला खूप त्रासदायक ठरला गेला होता. सर्वसामान्य जनतेला म्हणजे असं एकदम फील झालं म्हणजे काय करावं काय नको असं त्यांच्या म्हणजे महानगरपालिकेने एवढा जाचक कर लावल्यामुळं सर्वसामान्य जनतेचे खूप म्हणजे ते हैराण झाले. त्यांच्यानंतरनं मग सर्वसामान्य जनतेने लढा देण्याचं म्हणजे महानगरपालिकेला जी केस लावली त्याच्यामध्ये सर्वात मोठा सिंहाचा वाटा शिवतारे बापू व एकनाथ शिंदे यांनी आम्हाला पाठिंबा देऊन तो आमचा टॅक्स त्यांनी भरपूर प्रमाणामध्ये हे सर्वसामान्य जनतेसाठी खूप महत्त्वाचं ठरलं. त्याच्यामुळं ते म्हणजे खूप मोठे आमचे आधारस्तंभच आहेत. बापू हे आमचे खूप मोठे आधारस्तंभ आहेत.
मंतरवाडी चौकामध्ये नेहमीचाच एक ट्रॅफिकची समस्या फार मोठी राहिलेली आहे आणि खूप वाहन चालकांचा वेळ या ठिकाणी वाया जातो. यावर तुमच्या माध्यमातून, बापूंच्या माध्यमातून काय उपाययोजना केली आहे?
मंतरवाडी या परिसरामध्ये इतकी वाहतूक कोंडी होते की सर्वसामान्य जनतेचे म्हणजे सर्वांचे ज्यांचे महत्त्वाचे कामं असतील किंवा काय असेल ते जवळजवळ एक एक दोन दोन तास लोकं अडकून राहतात. त्याच्यामुळं ते सर्व जीवन विस्कळीत झालेलं आहे. त्याच्यामुळं लोकं खूप त्रासलेले आहेत की आता हे का कसं काय कधी होणार नाही का. त्याच्यामुळं शिवतारे बापूंनी हा सर्व विचार करून त्यांनी ह्या मंतरवाडी ते उरुळी देवाची ह्या ठिकाणी एक उड्डाणपूल तयार केला, नियोजित केला आहे.
नियोजित केला आहे,
त्याचे काम चालूच आहे.
होईल लवकरच.
हां, लवकरात लवकर चालू होईल.
बरं बरं. आपल्याबरोबर या ठिकाणी जे पाण्याचा जे मोठा इश्यू होता तो कसा बापूंच्या माध्यमातून किंवा तुमच्या इथं स्वतंत्र पाईपलाईन पाण्याची पिण्याच्या कोणती ती काय योजना आणली आहे?
म्हणजे जेव्हापासनं कचरा डेपो येथे निर्माण झाला तेव्हापासनं आमच्या या भागातील पाणी सर्व म्हणजे फुरसुंगी, उरुळी देवाची या भागातील पाणी दूषित झाले. त्याच्यामुळे लोकांना पिण्याच्या पाण्याच्या ह्या मोठ्या समस्या निर्माण झाल्यामुळे नंतरनं मग सर्वजण महानगरपालिकेकडे भांडणं केल्याच्या नंतरनं शिवतारे बापूंनी हा विषय घेतला आणि मग त्यांनी महानगरपालिकेच्या टँकरद्वारे आम्हाला इथे पाण्याची सोय केली.
तुमच्या या फुरसुंगी उरुळी आणि प्रभाग क्रमांक 15 हा महत्त्वाचा पार्ट आहे, कारण एक या ठिकाणी नेहमीचाच वाहतूक कोंडीचा प्रश्न असेल, पाण्याचा प्रश्न असेल किंवा इतर ज्या काही गोष्टी आहेत त्यासाठी काय विविध योजना बापूंच्या माध्यमातून तुमच्यापर्यंत आल्यात किंवा तुम्हाला तुम्ही बापूंना सुचवल्यात?
प्रथमतः इथे तर शिवतारे बापूंच्या म्हणजे मार्गदर्शनाखाली खूप काही कामे तयार झालेली आहेत. उदाहरणार्थ मंतरवाडी ते खडी मशीन हा पूर्ण रस्ता बापूंच्या मार्गदर्शनाखाली तयार झालेला आहे. ड्रेनेजची भरपूर प्रमाणावर कामे बापूंच्या मार्गदर्शनाखाली झालेली आहेत. पिण्याच्या पाण्याच्या समस्याही बापूंनी खूप प्रमाणात सोडवलेल्या आहेत. राहिला विषय तो फक्त आदर्शनगरचा, तर आदर्शनगरमधील जे ड्रेनेज लाईनचा खूप मोठा प्रश्न आहे तोही बापूंच्या आणि एकनाथ शिंदेच्या माध्यमातून सुटलेला म्हणजे बापूंनी कागदपत्रेच त्यांच्या हातात दिलेले आहेत.
पूर्ण करण्यात.
पाण्याचेही प्रश्न शिवतारे बापूंनी तिथले सोडवलेले आहेत. तेथे आता पोलीस चौकी तयार करणार आहेत, तेही बापूंच्या मार्फतच सर्व कामे तेथे जोरावर चाललेले आहेत. त्यामुळे आदर्शनगर या भाग हा ते पूर्णपणे डेव्हलप करून टाकणार आहेत. त्याच्यामुळे सर्व नागरिकांना बापूंनी आमची ज्यावेळेस मिटिंग झाली त्यावेळेस तिथं सर्व नागरिकांना कागदपत्र हातात देऊन सर्व म्हणजे की हे आम्ही करून दाखवणार आहेत. त्याच्यामुळे सर्व लोकांना खूप मोठ्या प्रमाणावर दिलासा बसलेला आहे आणि बापू हे आमच्यासाठी दैवत आहेत.
तुम्ही मतदारांना काय आव्हान करताल आत्ता की मतासाठी?
शिवतारे बापूंनी एकनाथ शिंदे आणि त्यांच्यामार्फत शिवतारे बापूंनी आमच्यासाठी एवढी मोठी कामं केलेली आहेत. म्हणजे सर्व जनतेचे खूप म्हणजे अडकलेले प्रश्न त्यांनी आत्ता सध्या तरी मार्गी लावलेले आहे. कोणत्या पक्षाने कामं न करता शिवसैनिका पक्षातून शिवतारे बापूंच्या माध्यमातून खूप मोठी कामं झालेली आहेत. त्यामुळे सर्वसामान्य जनतेने कोणाच्याही धमक्यांना किंवा कोणाच्याही काही बोललेल्या ह्यांना न घाबरता किंवा न डगमगता धनुष्यबाण या चिन्हासमोरील बटन दाबून शिवसैनिकांना प्रचंड बहुमताने निवडून द्यावे. नमस्कार.
प्रभाग क्रमांक 15च्या उमेदवार शारदा माई उर्फ शारदा माई भैरू भाडळे आपल्याबरोबर होत्या. शिवसेनेत शिंदे गटाच्या अधिकृत उमेदवार म्हणून त्यांनी 15 नंबरमधनं त्या उभ्या असून नक्कीच त्याचबरोबर अध्यक्षपदाचे उमेदवार महेंद्र सरोदे तसेच दुसरे जे उमेदवार आहेत राजीव भाडळे हे 15 नंबर प्रभागामधून उभे आहेत असे माईंनी सांगितलेले आहे. आमच्या चॅनलच्या वतीने सर्व नागरिकांना, फुरसुंगी उरुळीच्या नागरिकांना आव्हान करण्यात येते की मतदानाचं पवित्र कार्य, मतदानाचा पवित्र हक्क तुम्ही बजावून एक सक्षम लोकशाही बळकट करण्यासाठी, सक्षम उमेदवार निवडून येण्यासाठी आपण मतदान करावे, ही आमच्या चॅनलतर्फे आपणा सर्वांना विनंती आहे. आपण पाहता सह्याद्री न्यूज नेटवर्क. आमच्या चॅनलला लाईक करून सबस्क्राईब करण्यास विसरू नका. धन्यवाद.